नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये जवळपास साईडवेज ट्रेंड आपल्याला बघायला मिळतोय गेले दोन दिवस, हे लक्षात घ्या मित्रांनो. म्हणजे जवळपास काय एक मोठ्या हालचालीनंतर मार्केट आता पॉज घेताना बघायला मिळतं, हे लक्षात घ्या. पण त्याआधी एकदा तेवीस हजार एकशे पन्नासची लेवल मार्केट तोडू शकतं का, म्हणजे जवळपास काय मार्केट खाली येऊ शकतं का, ही थोडीफार आपल्याला एक किंचित आपण एक अनुमान धरू शकतो की मार्केट थोडंफार खाली येण्याची शक्यता आहे, हे लक्षात घ्या. एक व्यवस्थित परत एकदा आपण म्हणू शकतो तेवीस हजारची लेवल टेस्ट करायला मार्केट खाली येऊ शकतं, म्हणजे जवळपास ह्या रेंजच्या आसपास एक चांगलं सपोर्ट घ्यायला. म्हणजे जर साईडवेज ओपन झालं परत खाली आलं आणि आपण म्हणू शकतो ना एक दोनदा रिजेक्शन आपल्याला बघायला मिळू शकतात, कुठून, खालच्या दिशेने, हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर मार्केट तेवीस हजार दोनशे पन्नासच्या वरती कुठेतरी ओपन होणं गरजेचं आहे किंवा तेवीस हजार दोनशे पन्नासच्या वरती टिकणं गरजेचं आहे, मी कालसुद्धा म्हटलं होतं, आणि टिकताच आपण बाय करू शकतो, हे लक्षात घ्या. आज जाण्याचा प्रयत्न केला परंतु काय म्हणू शकतो एक थोडाफार ब्रेकआउट होता, गेलं वरती, पण तेवीस हजार तीनशेच्या आसपास, म्हणजे तेवीस दोनशे ऐंशी किंवा तेवीस तीनशे ओव्हरऑल लेवल पकडूया. रिजेक्शन घेतलं, मार्केट थोडंफार खाली आलं. इवन आपण म्हणू शकतो ही जी जवळपास जी रेंज आहे, आता कोणती रेंज, ही जी रेंज आहे, ही जी लेवल आहे, हे थोडेफार जर आपण वरती जर थोडीफार सरकवण्याचं आपण म्हणू शकतो, कोणती ही लेवल जी आहे, थोडक्यात ही रेंज जी आहे थोडीफार ह्या लेवलच्या आसपास, म्हणजे तुम्हाला एक परफेक्ट रेंज आपल्याला बघायला मिळू शकते. ठीक आहे. मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेवीस तीनशेच्या वरती आता बाईंगची रेंज कन्फर्म ॲड करून घेऊया. त्याचबरोबर तेवीस हजार एकशे पन्नासच्या खाली होल्ड करता सेल करा, हे लक्षात घ्या. बिंदास सेल करू शकता, मुवमेंट चांगली बघायला मिळू शकते. आणि तेवीस तीनशेच्या वरती जरी बाय केलात तेवीस तीनशे पन्नासच्या आसपास, म्हणजे जवळपास ही जी रिजेक्शन झोन आहे वरची, इथे कुठेतरी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे मित्रांनो, प्रॉफिट बुक करणं गरजेचं आहे. कारण तो एक जवळपास आपण म्हणू शकतो हा जो छोटासा गॅप जो आहे हा गॅप झोन आहे जिथे रिजेक्शन घेण्याचा मार्केट थोडाफार प्रयत्न करू शकतो. त्यामुळे पन्नास साठ पॉईंट वरच्या घेण्याचा प्रयत्न करा. बाईंग साईडने जवळपास फूक मारून पाय टाकू शकता जवळपास, ठीक आहे, म्हणजे फुकून फुकून पाय टाका, लक्षात घ्या, नाहीतर सरळ म्हणायचं असेल तर ट्रॅपमध्ये पकडू शकता, तुमचा पाय अडकू शकतो. त्यामुळे विचार करून व्यवस्थित ॲनालाइज करून हे करा. आणि जर सेलिंगचा विषय असेल तर ट्रेंड कंटिन्यू होईल, मग आरामात तुम्हाला शंभर पॉईंट एखादी बघायला मिळू शकतात. इथून निफ्टीकडून थेट जा आपण आपल्या जवळच्या लाडक्या बँक निफ्टीकडे. बँक निफ्टीचा विषय आपण करताच बँक निफ्टीने सो सध्या कशी दिली आहे, एक हालचाल दिलेली आहे, परंतु काय झालं थोडंफार जाण्याचा प्रयत्न केला पण एकोणपन्नास हजार एक दोनशेच्या आसपास मार्केटने रिजेक्शन दिलेलं आहे, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. मग आपण उद्यासाठी काय एक्सपेक्ट करू शकतो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे अठ्ठेचाळीस हजार सहाशेच्या खाली सेलिंग रेंज आहे. काल जी रेंज सांगितली होती ना अठ्ठेचाळीस सहाशेच्या खाली सेल करा, आज मार्केट तिथपर्यंत दुपारनंतर आलं होतं, तिथे सपोर्ट घेऊन बाउन्स बॅक झाला. आता तुम्हाला समजत असेल मी का म्हटलं होतं अठ्ठेचाळीस सहाशेच्या आस खाली सेल करायच्या पाठचं कारण तुम्हाला समजलं असेलच, हे लक्षात घ्या. त्यामुळे उद्याची रेंजसुद्धा तीच आहे. जर हा स्विंग लो तोडेल मार्केट, कोणतीही जर स्विंग लो आहे ह्या लेवलच्या आसपास जो एक काय म्हणू शकतो लो बनवलेला आहे, या लोच्या खाली लो म्हणजे लोअर लो, जर लो तुटला त्याचा तर डेफिनेटली सेल करा. साईडवेज ओपन होऊन झालं गेलं तर.
लक्षात घ्या, साईडवेज म्हणजे ही रेंज आपण पकडू शकतो, परंतु आता मार्केट अठ्ठेचाळीस हजार आठशेच्या आसपास आहे आणि अठ्ठेचाळीस आसपासची रे आठशेची रेंज आहे ही, हे लक्षात घ्या. त्यामुळे मार्केट ह्याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. उद्या जर जात असेल वरती तर एक चांगली ब्रेकआउट रेंज ही आपल्याला बघायला मिळू शकते. ह्या दोनदा सपोर्ट घेऊन ब्रेकआउट रेंज आपल्याला बघायला मिळू शकते. सो त्या ब्रेकआउटचं जर रेंज आपल्याला ती बघायला मिळेल तर एकोणपन्नास हजार पाचशे सहाशेपर्यंत सुद्धा मार्केटवरती चारशे पाचशे पॉईंट तुम्हाला आरामात बघायला मिळू शकतं. सो त्या रेंजसाठी तयार व्हा, परंतु एकोणपन्नास हजार दोनशेच्या वरती म्हणजे जवळपास ही जी रेड लाईन आहे याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे. सो त्याच्यावरती व्यवस्थित कॅन्डल टिकू द्यात आणि मग त्याच्यावरती बाय करण्याचा प्रयत्न करू शकता. ठीक आहे, सिम्पल ग्रेट ॲनालिसिस तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी एक लाईक, एक शेअर, एक कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप कमी सबस्क्रायबर्स आहेत मित्र मित्रांनो आणि दररोज ॲनालिसिसच्या व्हिडिओमधून आपण प्राइस ॲक्शन समजून घेण्याचा प्रयत्न करतो, ॲनालिसिस कसा करतो, मार्केटचा नक्की कसा रोख आहे, कसा ट्रेड होईल आणि दोन्ही बाजूने विश्लेषण करण्याचा आपण इथे प्रयत्न करत असतो. त्यामुळे मार्केट मराठी चॅनल याला सगळ्यात जास्त मराठी माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आहे, सर्व माहिती देण्याचं काम माझं आहे. काय प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. इथे तुमची मी रजा घेतोय. ठीक आहे, धन्यवाद.